वा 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 वा, काय जबरदस्त माप आहे मयूर भाऊ. एक नंबर टॉप क्वालिटीची जातीवंत काठेवाडी शेळी. मित्रांनो, भाऊंना दूध काढायला लावलेलं आहे. लाईव्ह व्हिडिओ तुम्ही बघू शकता. दुधाची शेळी आहे मित्रांनो. त्यांनी गॅरंटी दिली, ही शेळी दीड बादली दोन बादलीपर्यंत दूध देणार आहे. बघू शकता मित्रांनो व्हिडिओमध्ये साडेतीन लिटरची जी कॅपॅसिटी सांगते. लाईव्ह व्हिडिओ काढायला लावलेली आहे मित्रांनो. मयूर भाऊ वेळे यांच्याकडे अशा टॉप क्वालिटीच्या जातीवंत दुधाच्या काठेवाडी शेळ्या मिळतील. मित्रांनो, ज्या ग्राहकांना अशा जातीवंत काठेवाडी शेळ्या खरेदी करायच्या आहे त्यांनी लवकरात लवकर मयूर भाऊ वेळे यांना संपर्क करा. सेम क्वालिटीच्या भरपूर शेळ्या आहे मयूर भाऊकडे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दूध काढत आहे. मित्रांनो, व्हिडिओ फास्ट करायची आहे. बघा तुम्ही, खांडातलं एक नंबर टॉप क्वालिटीचं दुधाचं माप आहे. मित्रांनो, बरेच शेतकरी अशा शेळ्या घेऊन जात असतात मयूर भाऊकडनं, जेणेकरून दहा गाई दहा काठेवाडी शेळ्या दुधाच्या असा संकल्पना ते त्यांच्या गोठ्यामध्ये राबवत असतात, जेणेकरून दुधाला फॅट पण वाढवती गाईच्या दुधामध्ये टाकल्यामुळे. बघू शकता मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटीचं काठेवाडीचं माप आहे. मित्रांनो, व्हिडिओला थोडासा स्पीड घेतलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ लेंदी झालेली आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये बादली भरत आलेली आहे, काही दूध खाली चाललंय भाऊ. बघा मित्रांनो, दोन टायमाचं मिळून साडेतीन लिटर दूध देते ही शेळी. मित्रांनो, शेळीच्या दुधामध्ये खूप सारे औषधी गुणधर्म असतात. मित्रांनो, डेंग्यू झालेल्या पेशंटमध्ये डॉक्टर शेळीचं दूध प्यायला लावता, लहान बाळाला शेळीचं दूध प्यायला लावता. मित्रांनो, बघू शकता एक नंबर टॉप क्वालिटीची काठेवाडी शेळी. मित्रांनो, ह्या शेळ्या एका वेताला दोन तीन चार पिल्ले देत असतात. मित्रांनो, नि नैसर्गिक निसर्गाने त्यांची रचनाच अशी केलेली, त्यांना चार पिल्लं होता म्हणून यांची दुधाची कॅपॅसिटी सुद्धा जास्त ठेवलेली आहे, कारण की त्या पिल्लांचं भागावं म्हणून. मित्रांनो, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये बादली भरत आलेली आहे, दुसरी बादली सुद्धा घेणार आहे. बघा, एक नंबर टॉप क्वालिटीचं काठेवाडी माप आहे. मित्रांनो, जर कोणाला अशा जातीवंत टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या खरेदी करायच्या असेल त्यांनी मयूर भाऊला ताबडतोब कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, बघा तुम्ही व्हिडिओमध्ये एक नंबर काठेवाडी माप आहे. मित्रांनो, वा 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 वा, काय जबरदस्त शेळी मित्रांनो. एक बादली पूर्ण भरली, दुसरी बादली घेतलेली मित्रांनो. अशा शेळ्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो या. जर कोणाला अशा टॉप क्वालिटीच्या काठेवाडी माप खरेदी करायचं असेल त्यांनी ताबडतोब मयूर भाऊला संपर्क करा. मित्रांनो, वीस ते पंचवीस शेळ्या अजून अशा खांडामध्ये आहे. मित्रांनो, सेम शेळ्या संपर्क करा. धन्यवाद मित्रांनो.